श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार, तर आज तिसरा सोमवार, श्रावणातला तिसरा सोमवार. तर मी करत आहे बेलपत्री साफ. तर बेलपत्रीचा गट्टा ह्यांनी तीस रुपयाला गट्टा आणला होता. तर त्यात अर्धे खराब होते, अर्धे चांगले होते. तर तीन तीन पानाची बेलपत्री मी वेचून काढले त्यातले, आणि जे जे थोडंसं खराब फाटलेले आहेत, बेलपत्री तर चांगली मिळाली पण फाटलेले पानं निघाले, कारण त्याला काटे राहतात ना, तर त्या काट्यामुळं पानं फाटते ती, पण चांगले आहे ती पानं. तर त्या पानाचा उपयोग मी काय करते, तर त्यांना असं वाळवते, वाळवून सनी चांगलं धुवून वाळवते उन्हामध्ये आणि त्याची पावडर तयार करून ठेवते. ती पावडर मी रोज सकाळी ग गरम पाण्यामध्ये एक चिमटभर घालून पिते, ते चांगली राहती. करून पहा, ज्याला पोटाचा विकार वगैरे काही स्क्रीन प्रॉब्लेम असेल तर त्याच्यानं ख कम होण्याची शक्यता जास्त असते त्या बेलपत्र्याच्या पानाने. आणि बेलपत्र्याचा पानंसुद्धा ताजे जरी खाल्लो आपण, एक जरी रोज पान खाल्लो तर बी पी शुगर काहीही होत नाही आपल्याला. तर ही बेलपत्री बघा ताटातली आहे ती चांगले निघालेत पानं, आणि ब जे खाली साईडलाच गोळा करून ठेवले होते ते फाटलेले थोडे पानं निघालेले आहे ती. आता यांना धुवून मी वाळवणार आहे. तर थोडे गेल्या बारीला म्हणजे श्रावणातच मिळतात आमच्या इकडे, त्याकरता मी याला वाळवून वर्षभरासाठी ठेवते.
चपात्या वगैरे झालेल्या आहेत, पूजा वगैरे झालेली आहे. आता भाजी करायची आहे, पनीरची भाजी करायची आहे. माझा तर उपवास आहे. पनीरची भाजी काजलला खूप आवडते, तर त्यासाठी काजलसाठी करणार करायची आहे. आणि गवारीची शेंगा, गवारीच्या शेंगाची भाजी केलेली आहे. डबे वगैरे गेलेले आहेत. आता काजल येणार आहे शाळेत कॉलेजवरून. मी करत आहे भाजी, तर त्या भाजीसाठी मी तयारी करत आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. हे घेतल्यात काजू ग्रेव्ही बनवण्यासाठी, आणि लसूण आणि अर्धा इंचचा अद्रकचा तुकडा. तर हे सगळे मसाले मी आता, तर मी टोमॅटो असं लांब लांब कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, तर ह्याला फ्राय करायचं असल्यामुळं मी लांब लांब कट करून घेतलं आहे. कांदासुद्धा लांब कट करून घेतला आहे, काजू आणि अद्रक अद्रकसुद्धा बारीक असं लांब लांब कट करून घेतलेला आहे. लसूण तसंच ठेवलेलं आहे. तर पनीर काल आणलं होतं पाव किलो, तर त्यातलं थोडंसं उरलं होतं, तर नाही म्हटलं तर मी ह्याच्यामध्ये आरामानं एक दोन जण पोट भरून खाऊ शकतात, इत एवढं पनीर आहे, शंभर ग्रॅम इतकं आहे. आणि कालच हे मटर आणलेलं होतं, त्यातलंसुद्धा हे मटर उरले होते थोडंसं. तर हे मटर पनीर दोन्ही मिक्स करून मी भाजी करणार आहे. साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे, कारण जास्त मी त्याला जास्त बटर बिटर घालून असं काही करणार नाही. साधी सिंपल मी करणार आहे, ते बी झटपट होण्यासारखी रेसिपी मी लवकर करणार आहे, कारण मलासुद्धा बाकीचे कामं आहेत ती अजून.
तर चला मी ह्यांना आता फ्राय करून घेते. फ्राय करून मसाला तयार वाटून घेते. काजलला पनीरची भाजी खूप आवडते, तिच्या एकटीपुरतं करायचं आहे. एकटीपुरतं म्हटलं तर होत्यात आपले दोन जण, दोन तीन जण आरामानं खाऊ शकतात. तर आता मी मसाला तयार करून घेते. कढई गरम झालेली आहे, ह्याच्यामध्येच घालूया कांदा. पहिले कांदा फ्राय करून घेऊया. थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला हलवून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घाल थोडंसं तेल घालून घेते, म्हणजे लवकर वापरतात. कांदा जल्दी वापरून निघतो. कांदा चांगला गोल्डनवर होत आलेला आहे, वापलत आहे कांदा. मी गॅस बारीक करून घेते. आता ह्याच्यातच घालूया हे बाकीचं काजू सोडून टमॅटो, लसूण, अद्रक घालून घेते. कॅमेरा हातात आहे कारण व्हिडिओ करणारं कोणी नाही आहे आज घरात. कांदा, टमॅटो, लसूण चांगला फ्राय झालेला आहे, शिजलेला आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. गॅस बंद करून सोडते. मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण हे पाण्यातनं पनीर काढून घेऊया. पनीर कधी बी पाण्यात ठेवायचं आणि चांगलं फुलून बी येतो पनीर. हे पाणी आपण परत वापरणार आहे, पाणी चांगलं आहे हे. ह्या पनीरला मसाला लावून घेऊया. साधी सिंपल रेसिपी आहे ही. मी घेतला आहे धनिया पावडर, थोडीशी हल हळद आणि लाल तिखट, गरम मसाला, एवढेच मसाले मी घालून घेणार आहे. मीठ राहून गेलं, सॉरी, मीठ राहिलं होतं, थोडंसं मीठ घालून घेतलं. आणि हे हिरवं जे दिसत आहे मटर आणि पनीर सोबत ठेवल्यामुळं त्याचा कलर लागलेला आहे. तर हे मसाला जा लागलेला आहे चांगल्या प्रकारे. तर आता ह्याला पाच मिनटं ठेवूया. मसाला थंड झाला का बघूया. ग्रेव्ही करवाय करून घेते तोपर्यंत तोपर्यंत हे चांगलं मसाल्यामध्ये मुरत राहतं. मसाला थंड झालेला आहे आणि हे काजू काजू ह्याच्यात काढून घेतलेला आहे मिक्सरच्या झारमध्ये. आणि हे मिक्सरचं झार मसाल्याचंच आहे, शेंगाच्या कुट्टाचं आहे. सकाळी शेंगाला श भाजी करताना शेंगा कुटलेला आहे. तर आता आपण पहिले काजू तयार काजूमध्ये हे सगळं घालून घेऊया आणि ग्रेव्ही तयार करून घेऊया.
मसाला वाटून घेतलेला आहे. मटरसुद्धा ह्याच्यातच घातलं. मटर आणि पनीर मिक्स केलं म्हणजे मट मटरलासुद्धा मसाला लागून जाईल. हे मसाला फ्राय केला त्याच्यामध्येच मी तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे आणि एकीकडे गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणीचा वापर करायचा करायचा तर मी गरम पाणी करायला ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. आता हे मसाला घालून घेऊया आपण. साधी सिंपल आहे. ह्या पनीर मसाला मी काही वापरणार नाही, काहीच वापरणार नाही आहे. खाली घरच्या घरच्या मसाल्यामध्ये मी भाजी तयार करून घेणार आहे, कारण घरामध्ये गरम मसाला, आपल्या घरात हा मसाला असल्यावर आपल्याला कशा कोणत्या मसाल्याची गरज लागत नाही. कारण हा मसाला महाराष्ट्राचा फेमस मसाला आहे, जो गरम मसाला आहे. मी स्वतः घरात तयार केलेली आहे, खूप छान आहे. ही हे मसाला असल्यावर दुसऱ्या मसाल्याची आपल्याला गरज पडणार नाही. हा मसाला मी जेव्हा माझा संपेल, अजून थोडा आहे, जेव्हा संपेल त्या टायमाला मी तुम्हाला हा मसाला करताना व्हिडिओ करणार आहे. काळा मसाला नाही आहे, हे गरम मसाला आहे, खूप छान झालेला आहे. हा मसाला माझा फेवरेट आहे. घरातल्या सगळ्या भाज्यांना मी ह्या वापर याचा वापर राहतो माझा. मसाला चांगला फ्राय होत आलेला आहे, तेल सुटू लागलेलं आहे. तेल सुटत आल्यावर आपल्याला ह्याच्यात मसाले घालायचे आहेत. ह्याच्यात घालून घेऊया मसाले. जो मी आता म्हटलेला हा मसाला पनीरला लावलेला आहे. पनीरला लावल्यामुळं मी थोडासा थोडा थोडाच वापरणार आहे. लाल तिखट, धनिया पावडर आणि थोडीशी हळद. तेल सुटत आलेलं आहे, त्या टायमाला आपण घालूया हे पनीर जे आपण मसाला लावून ठेवलेला होता तो. हे बघा, भाजी तयार झालेली आहे, किती छान झालेली आहे बघा. आणि पनीरसुद्धा चांगलं फुगलेलं आहे. आता ह्याच्यात थोडंसं आपण पाणी घालून घेऊया. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला, जे पाणी घालून घ्यायचं आहे.
भाजीला कलर किती छान आलेला आहे, रंग किती सुरेख आलेला आहे. भाजी होत आलेली आहे आपली. तर एक दोन जण पोट भरून जेवेल इतकी भाजी चांगली झालेली आहे.
तर पनीरची भाजी तयार आहे. कशी झाली कमेंट करून सांगा. लाईक शेअर जरूर करा. करून पहा रेसिपी.